हं, जा खा.
नको मला.
का ना ग
भूक नाही आता.
आभ्या, दाद्यामुळे तू जेवत नसशील ना तर राहा उपाशीच मग. हां, त्याला काय फरक पडलाय का बघ की जरा. चांगलं दोन टायमाचं खाऊन निवांत आहे की नाही?
तुला एकदा नको सांगितलं नाही, नाही मला भूक आत्ता.
अरे तुला आवडतं तर. एक दिवस बटार नसलं तर तोंड पाडून बसतोय बघ, आणि आता देत तर नको म्हणतोय. आभ्या काय झालंय?
काय नाही, कुठं काय.
हम्म काय नाही झालं तर मग पवायला का नाही गेला? ती मध्ये आई क्या किरणे आले होते ना बोलवायला.
अगं तवर माझी आंघोळ झाली होती म्हणून नाही गेलो.
हम्म आता रोज आंघोळ केलं बी नको जाऊ म्हणते तरी जातोस ना. सगळे कसे चार चार तास पोहतात की. आभ्या खरं खरं सांग काय झालंय? अरे सुट्ट्या लागल्या तर घरात घावत बी नव्हताच बघ, आणि आता घरात ना बाहेर जायना झालाय.
मला कुठंच जाऊ वाटेना, काहीच खाऊ वाटेना, अभ्यास करू वाटेना, टी व्ही बघू वाटेना. हाय, मला कळना काय होतंय.
पोटा दुखतं का केवढा?
नाही, तसलं बी काय नाही. अगं मनातनच काय करू वाटेना.
मग चल आपण दवाखान्यात जाऊन येऊया.
नको, बरे आहे मी.
हाय का मग आता तुझं काय कळणाच बघ. आता म्हणालीस असं होतंय आणि तसं होतंय, आता म्हणालीस मी बरे. नेमकं माणसानं समजायचं काय? याडबीड तर लागलं नाही ना तुला?
तसंच असेल काहीतरी.
मला तर तुझं काय कळणाच बघ. उठ, सारखे झोपून राहू नकोस, मला तुझी काळजी वाटते. आज बाहेर जाऊन ये ना तर ज्योतीलाच इकडे बोल.
नको कोणाला बोलूस, काय गरज नाही. मीच जाईन संध्याकाळी, मग आणि बोलवून.
हम्म मग बस तुला काय करायचं ते कर. आईचं एखादं काम करशील का? का ते बी नाही?
अगं सांग की करतो.
बरं जा, ते रेशमा आणि पल्लीला बोलून आण बघ, सांग कानावलं करायचं.
बर जाईन संध्याकाळी.
संध्याकाळी नाही, आत्ताच जा. आज दोन चार घरी कानावलं करायचं आहेत बघ, तर त्यांना कोणी बी सांगून जाईल. हे बघ आत्ताच नरबी बी सांगून गेली. आत्ताच सांगितलं ना तर म्हणजे आपल्याकडेच येतील त्या. जातोय का मी जाऊ?
अगं जातोय की बया, तुला तर एक लगेच राग येतो बघ, आणि परत जात बी नाही लवकर.
दिवाळीचं सामान आणायला पैसे लागतात ना?
काय गरज नाही, चकली आणि कानवल्याचं आणलंय मी, बाकीचं उद्या राहिलेलं आणीन. माझं मी हाय खंबीर, मी करेल की सगळं.
आप्पांनी नाही पैसा धाडलं कोणाकडे दिवाळीसाठी?
ना बापाला काळजी आहे बायकोची, ना पोरासनी आईची. तो इथे एकलीला टाकून गेलाय आणि पोरांनी पोरांनी तर आईला बोलायचंच टाकून दिलंय सगळं. मग काय, येतील ते दिवस ढकलायचं. गाव दिवाळी करील आणि मी काय माझ्या पोरासनी असं त्यांच्या तोंडाकडे बघत बसायला लावू का?
मी बघतो पैशाचं काय होतंय का.
काय गरज नाही, माझं मी बघन. तुम्हाला आयती दिवाळी खाऊ घातली म्हणजे बस ना.
अरे की ए मध्ये भाई चार ए मधुकर,
माद्या माद्या
अरे चल की एकदा तरी.
काय लाका माद्या, आता इथं आलोय का लगेच तू बास केलं.
तेच की.
चल की तळ काढूया, बघू कोण आधी वरती येतंय.
हा चल, मी तुझ्या आईवर येतो का नाही बघ.
कोंबडी एवढा जीव आहे का तुझा निघाला तळ काढायला? बघ नाही तर गावात रुतून बसशील खाली.
मी तू तर बसशील, बघू कोण बसते. चल मध्ये टाकुडी.
मला नाही काढायचं तर चला जाऊया घरी.
हे लाका शाळा सुरू झाल्यापासून आज आलोय पोहायला. माद्या तळ काढायचं राहू दे, शिवना पाट तरी घेऊया की.
मला नाही काय करायचं, मी आब्याकडे जातोय.
कशाला त्या आब्याकडे, त्याला आहे का आपली किंमत? सकाळी एवढ्या मिनत्या केल्या तरी आला का पोवायला?
अरे त्या केवडाच्या विचारात आहे तो. आधी मला वाईट वाटलं होतं, पण आता वाटतंय चांगलं चाललेलं लागा आपलं. तो नको तसल्या भानगडीत पडला. आब्याला घरातनं बाहेर आणला पाहिजे. बरं झालं मी तसल्या भानगडीत नाही. ह्यात चांगले दिवस कमी पण तापच जास्त होतोय. आपला आब्या किस्ता हसत खेळत असायचा, ती केवढा आली पाकच गप झाला, त्याला कशातच भान राहिलं नाही बघ.
हो तर काय, मला तर वाटतं जाऊन मस्त करायचं तिला.
अरे पण तिची काय चूक आहे का? आवाज म्हणलाय तिला बोलू नको म्हणून.
हो केला का हे इकेचा मेंदू बारकाय काय, पण त्यातले विचार लय मोठा आहे ती.
हम्म, तुझ्या का ठेवे माझं.
पुढे जर बोललास का नाही कमरेला मोठा दगड बांधून फेकून हिरीत फेकला असता, पण जा, आज माझी इच्छा नाही.
फेक बघू.
बघू पुन्हा कधी तर. मी जातोय आब्याकडे, काय माहित काय करीत असेल तो. त्याला गरज आहे आपली. चला जाऊया. चला. तसंच कुठे निघालाय? आय घालून कपडे घाला. तुम्हाला लाजा नाही ती, पण मला आहे गावातली ओळखते मला. आय घाला काय कपडे मग त्याला उघडी नागडी पोर घेऊन कुठं फिरतोय? चला पाडदिशी आणि कपडे घाला झाडदिशी.
रेश्मा,
बोल की.
अगं घरी गेलो होतो, आई म्हणली रानात आल्या म्हणून आलतो.
एवढं काय होतं की मला शोधत इथं आलास?
अगं ते आईनं रातच्याला कानोल करायला बोलवलं होतं.
येते की, पण एवढंच सांगायचं होतं का?
हो एवढंच की, आई म्हणली पल्लीला आणि रेशमीला सांगून ये म्हणून आलो होतो. बरं चल येतो.
अ, लगेच निघालास? माझ्याबरोबर बी बोलायचं नाही वे?
अगं असं काय नाही, घरी वाईट जरा गडबड आहे ना आता म्हणून.
केवढाच आठवण येत असेल ना अभ्या?
नाही नाही येत आहे ना तसं बी आता सुट्ट्या आहेत, बोललो नाही भेटलो नाही मग कशी येईल आठवण.
बोललं नाही भेटलं नाही की जास्त आठवण येते.
येत असेल, मला नाही येत.
तू कधी कुणाचा विचार केलास तर येईल ना?
मी कुणाचा विचार करत नाही रेशमे.
केलास तर तू मला कुठं सांगणार आहेस? अभ्या खरं सांग, येते ना केवढ्याची आठवण?
येते, पण तिच्यापेक्षा जास्त आईची काळजी वाटते.
आई सगळ्या जवळची असतीच अभ्या, पण आपल्या आठवणी दिवस काढणारा माणूस बी लांबचा नसतो. त्या पोरीचं तिकडे काय झालं असेल सांग बघू. चांगली पोरगी आहे रे केवढा, आणि तुम्ही दोघं एकमेकाला लई शोभून दिसाल.
तो विचार मी कवाच सोडून दिला रेशमे, आणि तिने दिलेली चिठ्ठी बी जाळून टाकल्या.
पण तिच्या आठवणी कशा जाळशील? तू किती बी काय बी म्हणलास तर तू नाही सरलास तिला.
मी विसरलो रेशमे, नाही मला काय आठवत.
आठवतं तुला, तू काय तिच्या विचारत असतोस.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? नाही आठवत मला काय.
तुला समजा आठवतं म्हणून तर कुणाबरोबर बोलत नाहीस, भेटत नाहीस, घराच्या बाहेर बी येत नाहीस. तू कायम तिच्या आठवणीत असतोस. आभ्या आठवतं ना समजा?
नाही आठवत रेशमे. शाळेच्या परिपाठात तिला पहिल्यांदा बघितलेली आणि मग आठव्याच्या वर्गात. नाही आठवत मला. तिच्यासाठी आठव्याच्या वर्गात गेलतो. तिला दिलेलं हिरोचा पेन, वहीत ठेवलेलं मोरपीस, तिने दिलेली चिठ्ठी, किवलेला पेपर, कायच कायच नाही आठवत रेशमे.
ज्योते, अगं माझं काही चुकलं असेल तेच कळलं नाही ग मला. आता तर शाळेत पण जाऊ वाटेना, वाटते की सुट्टी कधी संपू नये. शाळेत लय भ्या वाटायला लागले बघ.
का?
परत आभ्या समोर येणार, माझ्या बाजूलाच बसणार, पण माझ्याकडे बघणार सुद्धा नाही. कसं सहन करायचं मी?
तू त्याच्या विश्वासच ठेवायला नको होतास केवढा. ते पोरगं मला आधीपासूनच कवा आवडलं नाही.
एकदा एकदा विश्वास न ठेवून बघितलंस ना, तोच बरोबर निघाला. आणि यावेळेस पण काहीतरी अडचण असणार होते, नाहीतर अभ्यास कवाच करणार नाही.
तुझा अजून बी विश्वास आहे त्याच्यावर?
हो जाते, त्याने शिकवले विश्वास ठेवाय, आणि तोच म्हणतो लोकांचं नाही आपल्या मनातच ऐकायचं. आणि माझं मन म्हणतंय आबे काहीतरी अडचणीत असल्यामुळे तसं बघतोय.
आभ्या,
हा
कुठं गेलेला?
अरे ते पल्लीला आणि रेशमीला कानोल करायला सांगून आलो.
आभ्या,
हा
आई एकटी पडली ना रे.
अरे एकटी कशी? आपण आहे की समजे तिच्याबर.
नुसती माणसं असून चालत नाही, ती माणसं जर आपली असतील तरच मन रमतं बघ.
मग आपण नाही तिची आपली माणसं.
आपणच आहे की रे. पण आई आत्ता रागात आहे आणि राग सगळ्यात पहिल्यांदा आपलेपणाची भावना तर हिरावून घेतो.
अरे जरा सोपं बोल की.
मला हेच सोपं वाटतं बघ आभ्या, कारण खरं आयुष्य जगणं ह्याच्यापेक्षा कितीतरी अवघड आहे. एक वेळ देवानं रुसावं पण आईनं रुसू नये. मला या जगण्यातच राम वाटेना आलं. आईची एक हाक ऐकायला कान तरसतायत आभ्या. आता अश्विनी आठवत बी नाही.
आठवते ती आईनं दाद्या म्हणून मारलेली हाक. काल रानात आली माझ्या मागे आणि म्हणली, दाद्या उपाशी जाऊ नका, दोन घास खाऊन जा. तिथंच झाडाखाली बसलो. आईनं पाटीतलं दोन घास काढले आणि स्वतःच्या हातानं मला भरवलं. तसंच आईच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि आईला म्हणलं, आई तू काय बी कर, तू उपाशी ठेव, तू मार, तू शिव्या दे, पण असं बोलणं बंद करू नको ग. ते ऐकलं ना आईचं डोळं भरून आलं आलं आणि दोन थेंब पाण्याचं माझ्या गालावर पडलं आणि मला जाग आली. पहाटे तर तसाच जागा होतो, माझ्या डोळ्यातले थेंब पुसत.
मला वाटलं खुडूक कोंबडी का घरात बसते का आव्या, पण आलेला का बाहेर.
मला तरी करमतंय तुमच्याशिवाय.
हम्म म्हणूनच पवाय आला नाही हाय का नाही?
आलोय ना आता, मग बस की गप.
अरे पण आभ्या ते केवढ्यामुळं तू
आता जर तो विषय काढणार असला का नाही, मी आत्ताच जातो. जाऊ का?
काय रे ते सारखं बायकन गत हे केलं तर मी जाईन, ते केलं तर मी जाईन. जा जा, सारखं नाही तुला कोण पालपत लावायला मोकळे.
बरं ऐका, किल्ला करायचा का?
कशाला एका दिवसासाठी दगड आणा, ती माती उकरून आणा, त्या मातीत हात भरवा. कोणी जायला एवढा कुटाणा करायला, राहू द्या.
अरे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सह्याद्रीची माती गनिमांच्या ताब्यात जाऊ नये म्हणून पाक जीवाची बाजी लावली, आणि आपण एका दिवसासाठी साधा किल्ला बी करू शकत नाही बे.
किस्त किल्ले जिंकलं त्यांनी, ह्यात कितीतरी मावळ्यांचे जीव गेले, पण हार मानली नाही, शेवट पावतर लढलं. आभ्या हेच नाही येऊ दे, आपण करू किल्ला.
हा चालतंय.
ए, मी बी आहे तुमच्या सोबत. मध्ये मी टिकाव आणि घम्याला आणतो.
मी माती भरायला पोत आणतो.
हा मग मी दगड गोळा करतो
हा.
हे मला बी केला का सैनिक माहित.
अरे कशाला, तुला नाही बनवायचा ना किल्ला, जा ते सैनिक घेऊन घरातच खेळत बस जा.
हे घे केला का?
घेतो, पण एक काम करायचं.
सांग, तुम्ही सांगाल ते काम करतो.
एकच काम आहे, घरनं टिकावून खोर आणायचं, आब्यानं आणलेल्या पोट्यात माती भरून आमच्या घरापाशी टाकायची, मग आम्ही करतो किल्ला. काय रे?
चालतंय, आलोच घेऊन.
हा हळू पडशील. आपण फक्त किल्ला बनवायचा, सगळं काम किरण्या करणार. कसं निवांत.